नमस्कार, मी सुप्रिया नरखेडकर. गावाकडच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मराठवाड्यातले शेतकरी आता गेल्या 3 वर्षांपासून दुष्काळामुळे हैराण झालेत. आता त्यांच्यासमोर एक नवीन संकट उभं राहिलंय. कापूस, तूर, ऊस या पिकांवर हुमणी आळी पडली असून बोटा एवढी ही आळी जमिनीच्या आतून हजारो हेक्टरवरची पिकं फस्त करते. त्यामुळे शेतकरी आता चांगलेच वैतागले आहेत आणि दुष्काळामुळे खरीप हंगाम तर शेतकऱ्यांच्या हातून गेलीच आहे, त्यात आता शेतात उभी असलेली पिकंही हुमणी अळीमुळे नष्ट होत आहेत. पिकं काढल्यानंतरही ही अळी शेतातच राहते, त्यामुळे रब्बी हंगामही संकटात सापडलाय. मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यांमधल्या खरीपातल्या सोयाबीन, कापूस, ऊस, बाजरी, मका, तूर, हळद, कांदा या पिकांवर अळीचा प्रादुर्भाव झालाय. या अळ्या जमिनीमध्ये राहून उभ्या पिकांची मुळं खात असून मराठवाड्यातली हजारो हेक्टरवरची पिकं या अळीनं फस्त केली आहेत. त्यामुळे उत्पन्नामध्ये आता 30% तूट येईल अशी भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
सर, खूप नुकसान झाले. तूर उमळून चालले, सोयाबीनवर हिरवच वाळून गेलं. आज बरं ज्वारी कुठं पेरले तर ज्वारी खाऊन टाकलेत आणि मग असं मोठमोठ्या आळ्या निघाल्यात अंगठ्यासारख्या. आणि एका ठिकाणी एका झाडा ठिकाणी जर उकरलं तर 2-4 आळ्या आहेत. ते एक झाड का वाळले पुन्हा 2 दिवसाला लगेच त्याच्या बाजूचं झाड वाळले, वरचीवर वाळत वाळत ते पुढे पुढे चलत राहिले.
हुमणी अळीचा प्रॉब्लेम म्हणजे सर जमिनीमध्ये असल्यामुळे काही शेतकऱ्याला माहीत होत नाही, त्याचा काय इलाज व्हायला हे करावं हे माहीत नसतंय. आणि आम्ही फक्त येतो, चक्कर मारतो, वाळत चालले दररोज पीक कशामुळे वाळायला याचा काही अंदाजच लागेना ना. बरी याचे विद्यापीठचे काही माणसं येतात हमेशा रोडवर शेत असल्यामुळं ते सांगतात असं करा, पण त्या पद्धतीनं शेतकरी खर्च करू शकत बी नाही.
तर या अळीवर कसं नियंत्रण आणायचं याविषयी परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कीटकशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर बीबी भोसले यांनी माहिती दिली आहे.
मागच्या 2 वर्षापासून जवळपास मराठवाड्यामध्ये हुमणी किंवा उन्नी ज्याला शेतकरी म्हणतात किंवा व्हाईट ग्रब ज्याला आपण म्हणतो, ह्या उन्नी अळीचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव सुरू झालेला आहे. आणि त्यातल्या त्यात यावर्षी पाणी कमी झाल्यामुळं या अळीचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. कारण मराठवाड्यात आता आपल्याला फक्त जे आता गणेश चतुर्थीपासून जे पाणी झालं सप्टेंबरमध्ये, तेव्हापासून या अळ्या वर आलेल्या आहेत आणि त्या पिकाच्या पूर्ण मुळ्या खात आहेत आणि जवळपास 25 ते 30% झाडं मरत आहेत.